आपण पाहत आहे जेबी टी व्ही न्यूज सिंदखेडा येथील जनता हायस्कूल कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय सिंदखेडा इथं वाहतूक व वा नियम वाहतूक सिंदखेडा शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमान गायकवाड यांनी विद्यार्थ्यांना वाहन नियमांची माहिती करून दिली विद्यार्थ्यांनी प्रवास करताना खाजगी वाहनानं प्रवास करू नये प्रवासादरम्यान कुणाशीही उज्जत घालू नये व विनापरवाना वाहन चालवणे द्वेवर्ष अठराच्या नंतर वाहन परवाना हा मिळाल्यावरच वाहनाचा उपयोग केला पाहिजे तसेच रस्त्यावरून चालताना वाहनांवर लक्ष देऊन व्यवस्थित चालवावे इत्यादी वाहन नियमांचं व वा विद्यार्थी सुरक्षेबाबत अनमोल मार्गदर्शन सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमान गायकवाड यांनी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना आपल्या मार्गदर्शनातून करून दिले सदर कार्यक्रमप्रसंगी सिंदखेडा शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमान गायकवाड हेड कॉन्स्टेबल एस सी पवार कॉन्स्टेबल चेतन माळीक महाविद्यालयाचे प्राचार्य एस एस पाटील पर्यवेक्षक बी जे पाटील ज्येष्ठ शिक्षक एस के जाधव डीएच सोनवणे आदी मान्यवर तसेच सर्व शिक्षक व शिक्षक इतर कर्मचारी बंधू भगिनी उपस्थित होते सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन एस ए पाटील यांनी केले तर मान्यवरांचे आभार जे डी बोरसे यांनी मानले धुळे जिल्हा पोलीस वतीने जी आपण कार्ड सुरू करण्यासाठी आणलेला आहे शेत्यांच्या आयोगासाठी मला या ठिकाणी शहरामध्ये जर नियंत्रण असेल तर तुम्ही कशा प्रकारे वाहन चालक त्यामुळे खूप अपघात होतात आणि आपल्या देशामध्ये जे गोष्टीचे प्रमाण आहे ते अपघातामुळे सर्वात जास्त आहे त्यामुळे आपल्या जर शिस्त असेल तर आपले वाहन व्यवस्थित पाहिजे आणि आपल्या आपल्या बोलणार नाही किंवा एक प्रकार होणार नाही प्रथम त्या जे मुलं जे नागरिक आहे ते ज्यांनी आठव पूर्ण केलेलं आहे त्यांना वाहनाचा वाहन चालवण्याचा अनुभव आहे अशा विद्यार्थी आणि इतर नागरिकांनी आपलं लायसन काढून घेतलं पाहिजे आपल्या दुर। परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनल ला यूट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा